हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बीपी शुगरवाले किंवा मग ज्यांची एन्जिओप्लास्टी वगैरे झालेली आहे त्यांना खोबरं, शेंगदाणे, तीळ वगैरे हे खाण्याचं पथ्य असतं, तर त्यांच्यासाठी एक चटपटीत तरी पण छान पौष्टिक अशी चटणी आपण इथे बनवणार आहोत. दिवाळी संपली तरीसुद्धा चकलीची ऑर्डर माझी चालूच आहे. आजसुद्धा मला 1.5 किलो चकलीची ऑर्डर होती. आज आपण इथे अगदी साध्या पद्धतीने पौष्टिक अशी चटणी बनवतोय. त्याचबरोबर आमचा सातारी कराड पद्धतीचा झणझणीत असा ठेचासुद्धा बनवणार आहे. याची रेसिपी मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. ही चटणी अत्यंत खमंग अशी बनवून तयार होते आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा ही चटणी आणि हा ठेचा नक्की ट्राय करा आणि स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. हा व्हिडिओ मी शनिवारी शूट केलेला आहे. मला 1.5 किलो चकलीची ऑर्डर होती. अर्धा अर्धा किलोचे 3 पॅकेट्स मला द्यायचे होते. तर इथे चकल्या मी दुपारीच बनवायला सुरुवात केली आणि त्यानंतर अगदी छान चकल्या बनवून तयार झाल्या, बिलकुलसुद्धा तेलकट नव्हत्या. आणि ह्या एक्स्ट्राच्या चकल्या आहेत, तर इथे आधीच मी अर्धा अर्धा किलो वजन करून या भांड्यांमध्ये भरून ठेवलं होतं, थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आणि इथे आपण अशा पद्धतीने चकल्या बनवलेल्या आहेत की त्या बिलकुलसुद्धा तेलकट होत नाही, छान खमंग खुसखुशीत अशा चकल्या या बनवून तयार होतात. तर चकल्यांची रेसिपी मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे, त्यामुळे आत्ता मी चकल्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही. तर अशा ज्या झिपलॉक बॅगा असतात तर त्याच्यामध्ये मी चकल्या देते. म्हणजे काय होतं की जरी चकल्या संपल्या तरी ह्या बॅगा आपल्याला वापरता येतात. शिवाय आपण जर कोणत्या त्याला स्टॅपल लावून वगैरे अशा बॅगा दिल्या तर मग ती स्टॅपल केलेली पिन वगैरे म्हणजे आतमध्ये पडायला वगैरे नको, तर त्यापेक्षा असं या ज्या झिपलॉकच्या बॅगा असतात त्या बऱ्या पडतात. या बॅगा मी 1 किलोच्या वजनावरती विकत आणलेल्या आहेत. आपल्याला जर सुट्ट्या घ्यायच्या म्हटलं तर थोड्या महाग पडतात. तर अशा झिपलॉकच्या बॅगा आहेत तर त्या मी अर्धा अर्धा किलोच्या 3 बॅगा पॅक करून ठेवलेल्या आहेत. आणि आधीच वजन करून ठेवलं होतं तरीसुद्धा एकदा मनाला आपल्या वजन केलं आहे असं वाटावं म्हणून मग मी बॅगेमध्ये भरल्यानंतरसुद्धा याला व्यवस्थित वजन करून घेतलं आणि छान थंड झाल्यानंतरच या पॅकेटमध्ये मी या चकल्या भरून ठेवल्या होत्या. आणि या काही एक्स्ट्रा ज्या झालेल्या चकल्या होत्या त्या घरी खाण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर दुपारपासूनच माझं काम चालू होतं आणि त्यानंतर आता जवळजवळ संध्याकाळ होत आली होती आणि मला ज्या काकूंची चकल्यांची ऑर्डर होती तर त्यांच्यासाठी चटणीसुद्धा बनवायची होती. आणि मी आधीच 2 दिवसापूर्वी ही चटणी बनवले तरीसुद्धा तुमच्यासोबतसुद्धा मला हा व्हिडिओ शेअर करायचा होता, तर म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे पाव कप उडीद डाळ, पाव कप जवस घेतलं आहे आणि अर्धा कप एवढी चणा डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर ही कढीपत्त्याची पानं आहेत, छान धुवून वगैरे आणि सुकवून घेतलेली आहेत. कढीपत्ता आणल्यानंतर तो धुतला आणि त्याची पानं काढली आणि त्यानंतर छान कपड्यावरती पसरून ठेवली होती आणि त्यानंतर अशा चाळणीमध्ये भरून ठेवले, छान सुकलेले आहेत. आणि आता आपण हे सर्व भाजून घेतोय. तर यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवला आणि प्रत्येक धान्य जे आहे म्हणजे जी काही डाळ वगैरे आहे ते आपल्याला वेगळं वेगळं भाजायचं आहे, कारण प्रत्येकाला भाजायला वेगवेगळा वेळ लागू शकतो. तर इथे जी उडीद डाळ होती ती मी छान त्याला डार्क कलर येईपर्यंत भाजून घेतली आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये ती काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला चणा डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर बीपी शुगर वगैरे असते किंवा मग ज्यांची एन्जिओप्लास्टी वगैरे केलेली असते किंवा मग असे बरेच जण असतात की त्यांना शेंगदाणे किंवा खोबरं तीळ वगैरे खाण्याचं पथ्य असतं आणि अशासाठी जर आपल्याला तोंडी लावण्यासाठी चटणी बनवायची म्हटले तर मग बेस कशाचा बनवायचा हा प्रश्न असतो. तर इथे आपण चणा डाळ आणि उडीद डाळीचा बेस बनवणार आहोत. शिवाय जवससुद्धा खाणं हे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असं असतं, तर जवस आपण खाऊ शकतो, त्यामुळे इथे मी यामध्ये जवस वापरलेला आहे. इथे चणा डाळ आणि उडीद डाळ भाजून झाल्यानंतर आपण इथे जवस भाजून घेतोय. तर जवस कमी वेळेतच भाजलं जातं, थोडं तडतडायला लागल्यानंतर हे आपण काढून एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे धणे आणि जिरे वापरणार आहोत. धणे आणि जिरे हे थंड असतात, तर त्यामुळे आपण यामध्ये थोडासा चटणीला खमंगपणा यावा यासाठी धणे आणि जिरे वापरणार आहोत. तर इथे मी 2 चमचे धणे आणि 2 चमचे जिरे टाकलेले आहेत आणि ते सुद्धा अगदी थोड्या वेळासाठीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ते काढून घेतलं. त्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तर कढीपत्ता हा आपल्याला जेवढा अवेलेबल असेल तर तेवढ्या प्रमाणात आपण वापरू शकतो. तर इथे मी कढीपत्त्याची पानं छान धुवून सुकवून घेतलेली होती, कपड्याने वगैरे पुसून, त्यामुळे छान सुकली गेलेली आहेत. आणि त्यामध्ये मी काही लसणाच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत. इथे माझ्याकडे जो लसूण आहे तो खूप मोठ्या मोठ्या कुड्या आहेत, म्हणजे त्याचा गड्डाच खूप मोठा मोठा आला होता, तर त्यामुळे मी ते मोठ्या मोठ्या 4-5 कुड्या वापरल्या. त्याऐवजी तुम्ही 10-15 सुद्धा कुड्या वापरू शकता. तर इथे हे सर्व मी छान भाजून घेतलेलं आहे, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळासाठी याला असंच या पॅनवरती राहू द्यायचं, म्हणजे मग ते छान असं क्रिस्पी बनतं. आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण इथे आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये उडीद डाळ आणि चणा डाळ आहे ती आपल्याला पहिल्यांदा वाटून घ्यायची आहे. तर ती एकदम छान वाटायची, म्हणजे यालाच वाटण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो आणि सर्व साहित्य आपल्याला एकदम वाटायचं नाही. तर इथे मी चणा डाळ आणि उडीद डाळ आधी छान बारीक वाटून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये जवस टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण जी कढीपत्त्याची पानं घेतली होती तर इथे पाहू शकता तुम्ही छान कुरकुरीत भाजले गेलेले आहे, छान अशी हाताने चुरली की चुरली जात आहेत. आणि त्यामध्ये लसूण पाकळ्यासुद्धा टाकल्या होत्या, तर त्या लसूण पाकळ्यासुद्धा छान डाग पडेपर्यंत भाजल्या गेलेल्या आहेत. या चटणीला जेवढं पुरेसं चवीनुसार मीठ आहे तेवढं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि लाल मिरची पावडर मी इथे टाकली. तर थोडीशी कमीच तिखट ही चटणी मी बनवणार आहे, त्यामुळे आपल्या आवडीनुसार यामध्ये आपल्याला मीठ आणि तिखट टाकायचं आहे आणि याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अशी ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. वरण भातासोबत खाण्यासाठी किंवा अगदी चपातीबरोबर खाण्यासाठी ही चटणी खूप छान लागते किंवा मग तुम्ही डोस्याबरोबर खाऊ शकता, इडलीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर ही चटणी आपली बनवून तयार झालेली आहे आणि इथे माझ्याकडे 2 दिवसापूर्वी मी ऑलरेडी चटणी बनवून ठेवली होती, अशीच चटणी बनवलेली आहे आणि तीसुद्धा चटणी आहे. तर इथे मी त्या काकूंना देण्यासाठी जी चटणी आता जेवढी मला हवी होती तर तेवढी चटणी मी बनवलेली आहे. तर त्यांच्यासाठी ही वेगळी स्पेशली बनवले, त्यामुळे यामध्ये मीठ आणि तिखट मी थोडं कमी प्रमाणातच वापरलेलं आहे. तर तुम्हाला जर खायला अशी बनवायची असेल तर तुम्ही जर तुम्हाला काही पथ्य वगैरे नसेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे तीळ वगैरे सुद्धा टाकू शकता, कारण आता थंडीसुद्धा आहे त्यामुळे यामध्ये तीळ टाकले तरीसुद्धा चालू शकतात. तर इथे या बरणीमध्ये जेवढी चटणी होती तर ती मी काढून घेतलेली आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही छान अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी खूप दिवसांसाठी छान टिकते सुद्धा. ही चटणी आमच्या घरी सर्वांना आवडते, खूप छान लागते, एकदम खमंग अशी लागते, उडीद डाळ यामध्ये आपण टाकलेली असते ना त्यामुळे. आणि ही चटणी वापरून आपण ज्या पद्धतीने मसाला पराठा वगैरे बनवतो तर तो सुद्धा बनवू शकतो. तर याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. माझ्या मोठ्या मुलीला या चटणीपासून जो बनवलेला पराठा असतो तर तो खूप आवडतो आणि त्यामुळे तेवढेच कढीपत्ता वगैरे हे मुलांच्या पोटातसुद्धा जातात. तर त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. आणि आता मला ठेचासुद्धा बनवायचा होता. हा ठेचा म्हणजे खर्डा बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतले. जास्त तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतले, लसूण पाकळ्या, जिरे आणि मीठ आणि शेंगदाणे घेतलेत. आज आपण इथे शेंगदाणे टाकून जो ठेचा बनवतात तर तसा ठेचा मी इथे बनवणार आहे. बऱ्याच वेळा मी बिना शेंगदाणे टाकता तसा ठेचा बनवते, तर असा सुद्धा ठेचा मस्त लागतो एकदम चवीला. तर त्याची रेसिपी मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि शेंगदाणे यावेळेस मी टाकून ठेचा बनवते म्हणून ठरवलं की याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. आमच्याकडे सातारा, कराड किंवा सांगली, कोल्हापूर या साईडला जो ठेचा बनवतात तर तो एकदम छान मस्त असा बनतो आणि जर तो तुम्हाला कोणी खायला दिला तर अगदी चवीवरूनच ओळखतो की हा घाटी पद्धतीचा ठेचा आहे म्हणून. तर या पद्धतीने शेंगदाणे आपल्याला आधी भाजून घ्यायचे आहे. तर बरेच वेळा बरेच जण सर्व साहित्य एकदमच भाजतात, तर तसं न करता आपल्याला आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला एकदम खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे एकदम कुरकुरीत असा हा ठेचा बनून तयार होतो. तर इथे मी कोथिंबीर तोपर्यंत धुवून आणि एकदम बारीक कट करून घेतले आणि शेंगदाणे आधीच भाजून घ्यायचे आणि एक एक पदार्थच मी एक वेगळा वेगळा भाजून घेणार आहे, कारण प्रत्येक पदार्थाला भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो आणि मग दुसरा भाजण्याच्या नादात पहिला करपू शकतो. त्यामुळे आपल्याला एक एक जे जिन्नस आहे ते आपण वेगवेगळं भाजून घेतोय. तर इथे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजले तर मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण मिरच्या भाजून घेतोय. तर मिरच्याचे काही ज्या मोठ्या मिरच्या होत्या तर त्याचे मी एकाचे 2 तुकडे करून घेतलेत आणि त्याची देठं काढून घेतलेत. त्यानंतर त्यामध्येच मी लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर इथे पाहू शकाल तुम्ही की लसूण पाकळ्या ह्या खूप जास्त मोठ्या आहेत, कारण मला वाटते जवळजवळ पाव किलोमध्ये मला 5च जे लसणाचे गड्डे होते तर ते आले होते. त्यामुळे ह्या ज्या लसूण पाकळ्या आहेत त्या खूप जास्त मोठ्या आहेत. आणि जेव्हा आपण ठेचा बनवतो तर त्यामध्ये लसूण थोडा जास्त प्रमाणात वापरायचा, म्हणजे ठेचा हा अगदी छान मस्त खमंग असा बनून तयार होतो. तर इथे मिरच्या आणि लसूण भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये मी तो सुद्धा काढून घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण ठेचा बनवतो तेव्हा शक्यतो असं लोखंडी भांडं वापरायचं, म्हणजे तवा असेल किंवा कढई वगैरे असेल तर त्यामध्ये हा ठेचा एकदम छान असा बनून तयार होतो. तर इथे आपण कोथिंबीरसुद्धा अशीच भाजून घेणार आहोत आणि भाजताना यामध्ये तेल वगैरे टाकण्याची काही गरज नाही, बिना तेल टाकताच हे सर्व मी भाजून घेतलं आहे. तर इथे या कोथिंबीरीमधील पाणी पूर्ण सुकल्यानंतर यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत. तर जिरेसुद्धा आपल्याला 1 चमचा एवढे टाकायचे आहेत, म्हणजे हा ठेचा अजूनच टेस्टी लागतो. तर इथे जिरे आणि कोथिंबीर भाजलं आणि आपण मिरच्या आधीच भाजून घेतल्या होत्या आणि शेंगदाणेसुद्धा भाजले होते. तर हे सर्व मी आता एकत्र केलेलं आहे आणि एकत्र केल्यानंतर अजून थोड्या वेळासाठी आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. मात्र आपण पहिल्यांदा हे वेगळं वेगळंच भाजलं होतं, कारण प्रत्येक पदार्थाला भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ लागू शकतो म्हणून. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि आपण इथे या कढईमध्येच हा ठेचा वाटून घेणार आहोत. कढईमध्ये अगदी पटकन वाटला जातो तव्यापेक्षा सुद्धा, किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हा ठेचा वाटू शकता. तर इथे थोड्या वेळासाठी याला असंच परतून घेतलं होतं आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामुळे या ठेच्याचा थोडासा तिखटपणा कमी होतो. तर इथे आपण आता गॅस बंद करून हा ठेचा गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आणि इथे एक मी कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवले, कारण मग आपण अशीच जर कढई ओट्यावर ठेवली तर ते आपल्याला व्यवस्थित वाटता येणार नाही म्हणून. आणि त्यानंतर जो बत्ता असतो तर त्या बत्त्यानी आपल्याला हा ठेचा असा वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही जेव्हा तव्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये बनवता किंवा असंच जेव्हा आपण बनवतो तर त्या ठेच्याची चव खूप छान लागते मिक्सरमध्ये बनवण्यापेक्षा. बरेच जण मिक्सरमध्ये सुद्धा बनवतात, तर मिक्सरपेक्षा असं जर वाटून तुम्ही ठेचा बनवला तर तो खूप छान लागतो. अगदी खूप जास्त बारीक झाला नाही तरी चालेल, पण त्याची टेस्ट मात्र खूप छान लागते. इथे पाहू शकता तुम्ही आपला छान असा ठेचा बनवून तयार झालेला आहे आणि गरम गरम असतानाच वाटायचं म्हणजे अगदी पटकन वाटला सुद्धा जातो. तर तुम्हाला हवं असेल तर मिरच्याचे तुम्ही अजून बारीक तुकडे सुद्धा करू शकता किंवा लसणाचे सुद्धा एकाचे 2 तुकडे करू शकता. यामुळे सुद्धा हा ठेचा आहे तो लवकर वाटला जातो. तर इथे आपला हा जाडा भरडा असला तरी सुद्धा चवीला टेस्टी लागणारा हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. आणि दुपारी बनवलेलीतली एक चपाती शिल्लक होती आणि आता खूप वेळ झाला आहे, दुपारपासूनच मी कामाला सुरुवात केली होती आणि एवढा छान तोंडाला पाणी सुटेल असा ठेचा बनून तयार झालेला असताना मला तो खाण्याचा मोह आवरला नाही, त्यामुळे मी एका चपातीवरती हा ठेचा थोडासा ठेवून घेतला आणि जो डब्बा आहे त्याच्यामध्ये हा राहिलेला ठेचा आता मी भरून ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण ठेचा बनवला म्हणजे भाजून वगैरे तर अगदी छान टिकतो सुद्धा, याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा काही गरज लागत नाही. तर इथे आपण जास्त तेलसुद्धा वापरलेलं नाही हा ठेचा बनवण्यासाठी.
तरीसुद्धा अगदी छान खमंग असा हा ठेचा बनून तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने तुम्हीसुद्धा हा असा घाटी पद्धतीचा ठेचा नक्की ट्राय करा. आता मला स्वयंपाकाला सुरुवात करायची होती आणि दुपारी ही जी शिल्लक राहिलेली चपाती होती ती रात्री जेवताना मलाच खावी लागणार होती. त्यामुळे असा गरमागरम मस्त ताजा ताजा ठेचा घेऊन त्यासोबत मी ही चपाती खाल्ली आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे हा घाटी पद्धतीचा झणझणीत असा ठेचा पाहिला. त्याचबरोबर इथे आपण चकल्याचे पॅकेटसुद्धा भरले आणि मस्त अशा ह्या चकल्यासुद्धा बनवून तयार झाल्या होत्या. आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत बीपी शुगरवाल्यांसाठी किंवा ज्यांना काही पथ्य वगैरे असतं तर अशांसाठी खमंग आणि पौष्टिक अशी चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहिलं. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जरी उपयुक्त वाटलं असेल किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.